नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. पेठवडगाव इथल्या क्रीडा संकुलासाठी पंधरा दिवसात जमीन हस्तांतर करण्याचे लेखी आश्वासन आमदार अशोकराव माने व तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी दिल्याने पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समितीच्या वतीने सुरू करण्यात आलेले बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव येथे क्रीडा संकुल करावे अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून होत आहे, पण शासन स्तरावर त्याची योग्य ती दखल घेतली जात नाही. क्रीडा संकुलाबाबत ठोस निर्णय होण्यासाठी पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समितीच्या वतीने आज वडगाव पालिका चौकात सकाळी दहा वाजता शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून धरणे आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. या धरणे आंदोलनात सुरुवातीस माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांनी पाठिंबा व्यक्त केला. निमंत्रक विजय अपराध, माजी उपनगराध्यक्ष संदीप पाटील, जनसुराज्य पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षद पाटील, वारणा कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, वैभव कांबळे, वठारचे सरपंच सचिन कांबळे, सर्व सदस्य राहुल पोवार, सूरज तवटे, अभिनंदन शिखरे, विकास नाईक, रणजित पाटील, सचिन पाटील, सागर गुरव, जगदीश पाटील, सागर चोपडे, रोहिणी पाटील, पूनम गुरव यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. दुपारी आमदार डॉक्टर अशोकराव माने, माजी आमदार राजीव आवळे, तहसीलदार सुशील बेल्हेकर यांचे आंदोलनस्थळी आगमन झाले. आंदोलकांशी चर्चा केल्यानंतर व कागदपत्रांची पाहणी करण्यात आली. क्रीडा संकुलासाठी घेण्यात येणारी कोल्हापूर रोड लगतची जमीन जिल्हा अधिकारी यांच्या नावावर आहे. ती जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या नावावर हस्तांतरित करण्यासाठी पंधरा दिवसांचा अवधी मागण्यात आला. तहसीलदार बेल्हेकर यांनी ही जमीन पंधरा दिवसात हस्तांतरित करण्याचे तर आमदार माने यांनी या क्रीडा संकुलासाठी लागेल तो निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी doctor Ashok Chougule, doctor Suraj Kudalkar, Abhijit Gaikwad, Sachin Chavan, doctor Anjana Jadhav, Nasima Attar, Arhanath Patil, महावितरणचे अभियंता महामुनी, तालुका क्रीडा अधिकारी रोहिणी मोकाशी, सुधाकर जमादार, मंडलाधिकारी पांडुरंग धुमाळ, ग्राम महसूल अधिकारी अश्विनी खराडे आदी उपस्थित होते.
वेगवेगळ्या संस्थेचे पदाधिकारी यांनी आज इथं आंदोलन चालू केलेलं आहे.
खरं ते आज पूर्वी व्हायला पाहिजे होतं हे क्रीडा संकुल, परंतु ठीक आहे, काय अडचणी होत्या आणि त्या अडचणीमध्ये राहिलं होतं. परंतु गेली दोन तीन महिन्यापासून आपला साहेब, मी, बाबांनी सर्व आणि पदाधिकारी मंडळी याचा पाठपुरावा केल्यानंतर आम्हाला समजण्यात आलं की सदरची जागा ती पाटबंधाऱ्याकडनं कलेक्टरकडे ती ताब्यात आलेली आहे. फक्त आता क्रीडा विभागाकडे ती हस्तांतर करणं एवढाच प्रश्न बाकी आहे आणि त्याचं प्रोसिजर कलेक्टर साहेबांनी तहसीलदार साहेबांच्या मार्फत ते जागा ताब्यात घ्यावी याचं काम चालू केलेलं आहे. आता मग नजीकच्या एक अर्ध्या दिवसामध्ये ते कलेक्टरकडून जागा क्रीडा विभागाच्या ताब्यात येईल आणि नंतर आपलं हे प्रोसिजर चालू होईल. आता दोन अडीच कोटी रुपयाचा त्याला फंड आहे, परंतु फंडाची काही गरज नाही. फंड जरी असला नसला तरी देखील आपण विशेष बाब म्हणून आपण त्याला पैसे देऊ शकतो. आणि त्या अनुषंगानं आज मी आपण तहसीलदार साहेबांनी, आम्ही सर्वांनी क्रीडाधिकाऱ्यांना विनंती केली, अपराध साहेबांना, बाबांना, सर्व उपोषण करताना की तुम्ही एक पंधरा दिवस आम्हाला हे स्थगिती ठेवा. पंधरा दिवसात ती जमीन ताब्यात म्हणजे कलेक्टरनी क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांना ते हस्तांतरित करावी आणि क्रीडा विभागाचं नाव त्याला लागावं आणि ताबडतोब प्रोसिजर करून पूर्णपणे आता तहसीलदार साहेबांनी देखील इथं हे पत्र दिलेलं आहे की आम्ही पंधरा दिवसात इथं हे जागा कब्जात घेऊन, म्हणजे कब्जात नाही तर कलेक्टर हस्तांतर करतो क्रीडा विभागाला, तर तसं पत्र माननीय आपल्या अपराध साहेबांना आम्ही करतोय. आणि म्हणून तुम्ही आम्ही विनंती केली की तुम्ही एक पंधरा दिवस ते आंदोलन स्थगित करा. आपण जरी आंदोलन स्थगित झालं तरी आपण सर्वांनी त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. उपोषण संपलं आणि आपण गेलो असं होत नाही. मी त्यांना सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मी मिटिंग लावतोय सोमवारी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी त्या ताबडतोब त्या अधिकाऱ्या त्या, त्या भागात सगळ्या अधिकाऱ्यांना एकत्रित बोलून तिथलाही आदेश काढावा अशा पद्धतीची मी विनंती कलेक्टर साहेबांना करणार आहे. सोमवारी लागेल किंवा मंगळवारी लागेल, तर त्या दोन चार दिवसात त्याचा पाठपुरावा करून ही जमीन आपल्या क्रीडा विभागाच्या ताब्यात कशी मिळेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि त्या दृष्टीनं आज आपण माननीय कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेबांनी स्वतः इथे येऊन तिची फार मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तात्काळ ही जागा ताब्यात घेण्याचं आणि जिल्हा क्रीडा विभागाला द्यायचं असं ते निर्णय घेतात आणि त्याचं पत्र आपण आता या मंडळींना कृती समितीला देतोय, ते त्यांनी स्वीकारावं आणि.